निर्भयपणे जगण्याकरता आणि स्वतःची प्रगती करून घेण्याकरता समाजामध्ये कायदा आणि सुव्यवस्था अत्यंत आवश्यक आहे. आणि ही कायदा आणि सुव्यवस्था राखण्याचं विशिष्ट कर्तव्य पूर्ण करण्याकरता विविध राज्यांमध्ये आणि विविध प्रकारच्या police दलांची निर्मिती करण्यात आलेली आहे. आता या पार्श्वभूमीवर जर आपण सद्यस्थिती लक्षात घेतली तर कुठल्याही ठिकाणच्या पोलिसांची कामगिरी ही समाधानकारक आहे असं आकडेवारीवरनं आपण म्हणू शकत नाही. ते किती प्रयत्न करतायत, त्यांच्यासमोरच्या अडचणी कुठल्या आहेत हा प्रश्न वेगळा, कारण सर्वसामान्य नागरिक आणि करदाता याचा त्या प्रश्नांशी काहीही संबंध नाही. कारण तसं प्रत्येक माणसापुढेच प्रश्न असतात. अगदी छोट्या छोट्या पदावर काम करणाऱ्यापासून मोठ्यात मोठ्या पदावर काम करणाऱ्या माणसापर्यंत सगळ्यांपुढे प्रश्न असतात आणि ते प्रश्न सोडवणं हे आपल्या कर्तव्याचा एक भाग असतो. त्यामुळे अमुक प्रश्न आहेत म्हणून मला कर्तव्य करता येत नाहीये किंवा अमुक प्रश्न आहेत म्हणून मला कर्तव्यपूर्तीमध्ये अडचणी येत आहेत या सबबी लंगड्या असतात. किमान माझा तरी त्याच्यावर विश्वास नाही. सद्यस्थिती जर आपण लक्षात घेतली तर गुन्हेगारीचा आलेख हा दिवसेंदिवस वाढतो आहे. गुन्हेगारी रोखणं, आपलं जे ब्रीद वाक्य आहे महाराष्ट्र पोलिसांचं, सद्रक्षणाय खलनिग्रहणाय, याची पूर्तता करणं हे पोलिसांचं प्रथम आणि आद्य कर्तव्य आहे. आणि माझं असं स्पष्ट मत आहे की ज्या व्यक्तीचं, ज्या संस्थेचं जे आद्य कर्तव्य आहे ते जोवर 100% पूर्ण होत नाही तोवर त्या व्यक्ती किंवा त्या संस्थेने उगीच अवांतर गोष्टींच्या भानगडीत पडू नये. आता हा मुद्दा आत्ताच आठवायचं कारण म्हणजे मला वाटतं मी समाज माध्यमांवर कुठेतरी पाहिलं की ठाणे पोलीस उद्या म्हणजे दिनांक 24 ऑगस्ट रोजी भव्य सायक्लोथॉन मोहीम आयोजित करत आहेत. फिट इंडिया का काय कसली तरी मोहीम आहे, त्याच्या अंतर्गत पोलिसांनी ही सायक्लोथॉन आयोजित केलेली आहे. आता मुळात समाज स्वास्थ्य, आरोग्य, फिट इंडिया याचा आणि पोलिसांच्या कायदेशीर कर्तव्याचा दूर दूरपर्यंत संबंध नाही. बरं, मगाशी म्हटल्याप्रमाणे असं जर झालं ना की अहो गुन्हे दाखलच होत नाहीयेत, आमचं कामच एवढं उत्तम आहे की गुन्हेगारी संपली, जे गुन्हे दाखल झाले त्यांचं सुद्धा सगळं काम संपलं, एक तर लोक निर्दोष सुटले म्हणा किंवा लोकांना शिक्षा झाली म्हणा, म्हणजे आता आमच्याकडे की कामच उरलं नाही, मग करायचं काय हो? म्हणून मग आम्ही या बाकीच्या गोष्टींकडे जरा लक्ष देतोय. असं जर असतं ना तर याच्यात आक्षेप घ्यायचं कोणालाच काहीच कारण नव्हतं. पण दुर्दैवाने आपलं वास्तव याच्यापेक्षा कितीतरी विपरीत आणि कितीतरी दूर आहे.
म्हणजे सद्यस्थितीने जर ही व्यवस्था काम करत राहिली तर पोलिसी प्रशासनाचं जे मुख्य कर्तव्य आहे ते जगाच्या अंतापर्यंत कधीही पूर्ण होऊ शकत नाही, अशी स्थिती आहे. मग याच्यामध्ये सुधारणा करायच्या का उगीच फिट इंडिया आणि सायक्लोथॉन सारख्या मोहिमा करायच्या? बरं, फिट इंडिया ही जी काही मोहीम असेल त्याच्याबद्दल एक तर मला माहीत नाही. बरं, एक दिवस सायक्लोथॉन आयोजित करून कोणाचं आरोग्य सुधारणार आहे हो? आणि परत मूळ प्रश्न तोच येतो की समजा आरोग्य सुधारणार असेल तर लोकांच्या आरोग्याची चिंता करणं हे पोलिसांचं काम नव्हे, पोलिसांचं कर्तव्य नव्हे, त्यांनी त्या भानगडीत पडू नये. आणि मगाशी म्हटल्याप्रमाणे तुमची जी कायदेदत्त किंवा घटनादत्त जबाबदारी आहे ती पुरी करून तुमच्याकडे प्रचंड फावला वेळ आहे, तर मग तुम्ही हे सगळं करू शकता. मग त्याच्यात कोणाला काही तक्रार करायचं किंवा आक्षेप घ्यायचं काही कारण नाही. पण हे कोणी बोलत नाहीये. आणि दुर्दैव म्हणजे ठाणे पोलीस असतील किंवा पोलीस खातं असेल किंवा कोणताही सरकारी विभाग असेल, तो सुद्धा आपल्या या अवांतर कार्याची जाहिरात करतो. बरं, आपल्याकडची media ही यांचे भाट असल्यासारखी त्याच्या बातम्या छापतात. आता तुम्हाला जर पत्रकार म्हणून किंवा media हाऊस म्हणून अशी एखादी बातमी समोर आली तर तुम्ही विचारायला नको का की बाबा साहेब, तुमची अधिकृत कामं सगळी संपली का? तुमच्याकडे खूप फावला वेळ उरलाय का? मग खूप फावला वेळ उरला असेल तर हे करा, पण खूप फावला वेळ उरला नसेल तर हे कशाला करताय? बरं, हे सगळं करायचा खर्च कोण देतंय? police किंवा सरकार म्हणजे कोण? तुम्ही आम्हीच ना. कारण police किंवा सरकार यांच्याकडे स्वतःचा पैसा नसतो, हे प्रत्येकाने आपल्या डोक्यात ठासून घ्या. सरकारी पैसा अशी गोष्ट अस्तित्वात नाही, कारण सरकार हे नागरिकांवर कर लादून पैसा गोळा करत असते. त्यामुळे सरकारी पैसा, सरकारकडनं पोलिसांकडे आलेला पैसा म्हणजे तुमचा आमचा नागरिकांचा पैसा. मग तो पैसा याच्यावर कशाला उधळायचा? तुमच्या जर आहे त्या कामांमधनं तुम्हाला फुरसत मिळत नाहीये, आहे ती कामं तुम्हाला झेपत नाहीयेत, आहे ती कामं होत नाहीयेत, अहो साधे वाहतूक कोंडी यांच्याच्याने सुटेना आणि हे सायक्लोथॉन करणार कशा करता? किमान मला तरी याची गरज वाटत नाही. सर्वसामान्य नागरिक म्हणून माझं हे स्पष्ट मत आहे की ज्यांचं जे घटनादत्त किंवा कायद्याच्या चौकटीतलं जे काम आहे त्यांनी ते आधी करावं, ते पूर्ण करावं आणि ते पूर्ण करून जर फावला वेळ, ताकद आणि पैसे म्हणजे निधी वगैरे उरला तर मग या गोष्टींकडे लक्ष द्यावं. पण जोवर तशी स्थिती येत नाही तोवर या भानगडीत पडू नये. आणि असं करण्याबद्दल सर्वसामान्य नागरिकांकडनं यांच्यावर टीका झाली पाहिजे, यांना प्रश्न विचारले पाहिजेत. कारण ही व्यवस्था आणि या व्यवस्थेची बटीक असल्यासारखं काम करणारी आपली media यांना कधीही प्रश्न विचारणार नाही. म्हणून प्रश्न विचारण्याचं काम तुम्हाला आणि आम्हालाच करायला लागेल. आपल्याला याबद्दल काय वाटतं? आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला? अवश्य कळवा. धन्यवाद.